नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन झालं bakasur चं कुणावर?
नियोजन फाजिलराव सोबत झालं.
पळल्या ह्याची गाडी आहे ना आपली?
गाडी दोन वेळा पळालेली.
कुठं कुठं?
गाडी माहित नाही कुठं पळाली, पण दोन वेळा पळाली.
हा, पण मग ती पण आहे ना.
एकदा एक नंबर केला आणि एकदा गाडी आपली फॉल ठरली होती.
हा, कसं पडल्याचं गटाला, सेमीला, फायनलला?
गाडी तिने फर बाकी आपला खांदा चेंज करून पळाला.
हो, आज ही झालं, पहिल्यांदा झालं.
हो,
कुठल्या खांदी पळाला आज?
उजवी खांदी पळालाच.
कसं वाटतंय पण उजवी खांदी खालचं सोड सुट्टी बिट्टीला काय त्रास दिला तिनं?
एक सुट्टीला नाही त्रास देत.
हा
सुट्टीला थोडस आला प्रॉब्लेम सेमीला, पण पळाली चांगली गाडी.
हा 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 तर कधी दिसलं आपल्याला गाडी पुढे तरी?
गाडी पळाला, गाडी चांगलीच पळते.
हा
आता काय प्लस मायनस होतच, पाऊस पडल्यामुळे थोडस प्रॉब्लेम झाला.
हा हा वाटलं तुम्हाला जरा पाऊस पडल्यामुळे काय काय करावं काय नाही?
हा, आणि गाडी आमची खालनं लेट सुटली.
हा, आता फायनल का?
हो, नाही आता कुणाला दोष देण्याचं नाही, पण गाडी लेट सुटली थोडी.
काय झालं नेमकं म्हणजे? पुढं मागं होतं तर आहे ना.
हा, गाडी थोडी लेट सुटली त्यामुळं हे झालं.
हा हा तरी पण पुढं ओढलं आहे ना बैलांना चांगलं.
हा, गाडी चांगली पुढं ओढ.
गटाला कुठल्या ह्याच्यात पळाली फाटीत काय?
गटाला एक नंबर तासानं पळाली.
हा, आणि सेमीला
हो, सेमीला 5 नंबर, 3 नंबर तासावनं.
गाडी आली चांगली आहे ना. हा, गाडी कशी पळते फाजिलराव, काय सांगा?
गाडी चांगली आहे, गटून पळते गाडी, चांगली पळते गाडी.
हा, बैल लय गरम वाटतोय आल्यावर जरा.
कटण्याच्या रानाला चांगली पळते गाडी. आता गरम झालाय बैल, आता जाऊ द्या.
पाहायला काय झालं म्हटलं?
पायाला थोडं लागले, बाकी काय नाही.
हा, म्हणजे खाली आपलं का काय सुट्टीला?
हा, नाही आता वर आल्यावर काय तर लागलं.
हा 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 आज किती वाजता आला काय मैदानात लांब?
सकाळी 4ला निघलो होतो, बैल इथं 9 वाजता पोचला, 9 9:30ला.
बैल इथं कुठं आनंद थांबवत नाही बैल असं बघितलं, ट्राय केलं कधी कधी?
नाही, बैल खात नाही बाहेर कुठं, त्यामुळे. हो हो, नाही खात नाही, त्याला सवय लागली.
काय होते नेमकं म्हणजे?
बैल कधीच मुक्काम कुठं करत नाही.
हा
कुठेतरी एमर्जन्सी मैदान असलं एक दिवसाच्या ह्याच्यावर तर मग मुक्काम असतो.
हा होय का? आता उद्या जर नागठाण असतं तर थांबणार होता नागठाणला? नागठाण कॅन्सल झालं ना?
नाही, उद्या नाही, आता जाणार.
हा, आता कधी बैल
आता बघू नियोजन, 2-3 दिवसाच्या का पोर पळत बैल आता, कारण हा
नागठाण येईल 8 तारखेला. नागठाण महाराष्ट्र केसरी म्हटल्यावर
नागटांचं बघू नियोजन झालं असलं तर येईल मग.
मला वाटतं त्या दिवशी नंतर आजच आलं अमरापूर नंतर का पळीमध्ये गाडी कुठं आता?
काल भोरला, परवा भोरला पळाली, एक नंबर केला पब्लिकनं, आपल्या ह्याच्या संग पळाला.
तिथे किती नंबर केला? हा हा बरोबर. कोणावर होता? हो का, तिथंच कोणतरी काढलं ना पब्लिकचं भितर बाक्या बाई
हा, आपल्या कराड चालकांसोबत पळाला.
शिवराज इंगोले.
हो,
अरे कसं काय त्यांच्या लखनपूर नियोजन लावलं? का लय दिवस झालं चालू होतं?
नियोजन छोट्या ड्रायव्हरनं लावलं होतं.
हा
ती बैल पण चांगला पळतो, त्यामुळे नियोजन झालं होतं आणि गाडी चांगली पळाली.
हा
पब्लिकचं बेताळ सिद्ध केलं त्यानं त्या दिवशी पुन्हा एकदा.
हा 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 तुम्हाला वाटलं का आता पब्लिक कडं नाही म्हटलं, कारण गाडी बऱ्यापैकी पळतो तसं पब्लिक कडनं पण.
नाही, पब्लिकला फिट आहे तो, फक्त आम्ही पळवत नव्हतो म्हणून, नाहीतर बैल पब्लिकला फिटच आहे, चांगली पळते.
हा,
आणि इथून पुढे बैल आता बाहेरनच पळत.
अरे वा, म्हणजे नवीन काहीतरी ऐकायला भेटलं. म्हणजे मुंबईला बिंजोडला पण त्या दिवशी जोरात झाले ना, बिंजोड पण चांगला खेळ आहे ना.
हो हो, झाले झाले झाले.
तुम्ही किती दिवस होता मुंबईमध्ये आता बैल?
मुंबईला आदल्या दिवशी गेला होता बैल, दुसऱ्या दिवशी झाली बिनजोड की आला.
हा, तिथं बिंजोडला म्हणजे कोणावर होता? माणिकपूर होता ना?
हा, नाही, पहिला फेरा ह्याच्यासोबत पळाला, दुसरा फेरा माणिक सोबत पळाला आणि पहिला तिथलाच बैल होता.
हा. हा, तुम्ही गेला होता का हो?
नाही, मी नव्हतो गेलो, नव्हतो गेलो.
ते मोहित शेटच होते का?
मोठं मैदान होतं म्हणून इकडे यायचं होतं म्हणून नव्हतं गेलो.
हा हा. तुम्ही मैदानातलं तर बघता ना सगळं बऱ्यापैकी, काय काय बघता नियोजन म्हणजे तुम्हाला आता कळलं आधी?
हो, काय बैल आणायचा, सगळं करायचं नियोजन सकाळचं आपलं, बैलाचं पाणी बिणी सगळं टोटल.
हा. शेडवर किती वाजता होती प्रोसेस चालू सगळी याची बाहेर?
सकाळचं बैल 3 ला धुवायला घेतो, तिथनं सगळं चालू 3 पासून 4 पर्यंत धुवून 4ला तिथनं निघतो आम्ही.
हा, 3 पासून का? सकाळ सकाळी काय वरण बिरण काय टाकतायत का लवकर यायचं म्हणजे?
अजिबात नाही, काय नाही, काय नाही.
मग मैदानावर कसं असतं काय?
मैदानावर काय आल्या आल्या थोडासा आराम, आराम झाला की मग थोडस खायला टाकायचं, झालं मग गट पळून आला का मग 15-20 मिनिटांना मग टाकायचं खायला पाणी.
हा हा. आता होय का? आता फाजिलराव ही जोडी कधी दिसेल तरी अंदाजे आपल्याला?
बघू आता चांगलं मैदान आता पावसाच्या हिशोबावर, कारण आता पावसाचा दिवस चालू आहे त्यामुळं बघू पळेल लवकरच गाडी.
हा हा. पेडगावचं कसं नियोजन राहील काय आपलं?
पेडगावचं आता 21 तारखेला मैदानात पेडगावचं नियोजन झालंय बहुतेक आता.
मामानी <laughs> म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट.
हा, पण नियोजन ते आम्हाला म्हणजे आम्ही लक्षच घालत नाही, कारण मामाचं नियोजन म्हणजे परफेक्ट नियोजन असतं, त्यामुळं आम्ही लक्ष घालत नाही त्या नियोजन मध्ये.
हा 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 हा. बैल पूर्ण तापलेला दिसतोय तसं आहे का नाही?
चांगली पळते बैल तापला, बैलाच्या मनाविरुद्ध झालं की मग बैल तापतो, बैलाच्या मनाविरुद्ध काय गोष्टी झाल्या की मग बैल तापतो.
आता बसत नाही गाडीत अजिबात. हा हा हा. म्हणजे त्याला आलं की पब्लिक बिब्लिक लय असं दिसल्याबद्दल होय ना?
पब्लिक हो हो हो
तर आता पेडगावला तुम्ही असणार का?
हो असणार की.
होय ना?
हा चाचा चाचा कंटिन्यू.
आज कुठलं कुठलं ड्रायव्हर बसलो आपल्याला? आज चार्ज बसलो आज.
हो,
आता म्हणजे बैलाला सगळं खुराक बिराक घरी गेल्या होती तिथं किती वाजता पोचली तरी शाळेत गाडी आपली?
आता गेल्या होते तिथं घरी. आता आम्ही कमीत कमी आम्हाला 1-1.5-2 वाजतील.
अरे बापरे, 2 वाजेपर्यंत बैल उभाच होय मग कसं होतं तिचं खाण्यापिण्याचं?
हो हो उभा नाही, जेवण करा थांबलं का मग आराम असतो बैल अर्धा पाऊण तास.
हा हा, तेवढंच होय.
हा
जमतो त्याला 2-2 वाजेपर्यंत की म्हणल्यावर रात्री.
आता त्याची वैशिष्ट्यच आहे ती, काय सगळ्यासनी माहिती आहे ती वैशिष्ट्य त्याची.
हा, नाही पण खरंच घेऊ म्हटलं पाहिजे का मला सांगा, 2 वाजता म्हणजे बाई रात्री 2 वाजता पोचाय तुम्हाला, आणि हळूहळू जायला लागते ना गाडी, मोठी गाडी असल्या
हा, प्रवासाच्या यादीत पण एक नंबरचा बैल आहे.
का हो?
प्रवास जास्तीत जास्त प्रवास कुठला बैल करतो तर याचंच नाव येणार.
कुठपर्यंत गेला तरी जास्त तुम्हाला वाटतं आतापर्यंत सगळ्यात मोठा मुंबईचा?
प्रवास इकडे सांगलीपर्यंत
हा
कंटिन्यू प्रवास, बैल कुठं थांबत नाही पहिली गोष्ट, त्यामुळे कंटिन्यू बैल प्रवास मध्ये असतो, बैल बसत नाही, नाही थांबवत नाही, बैल खात नाही बाहेर, त्यामुळे आम्ही थांबवत नाही बैल,
हा. त्यामुळे तुम्ही पण थांबायची नादाला लागत नाही ना अजिबात कुठं. हा, त्यामुळे तुमचं तुम्ही बघायचं सगळं.
डायरेक्ट घरी घरी असतो.
चालते, ओके. तुम्हाला पण पुढच्या वाटचाली शुभेच्छा बरं का.
ओके ओके, धन्यवाद.
तर तुमचं नाव?
नमस्कार. दिनेश पांचाळ.
अरे वा, आज फाजिलराव भारी पळाला आहे ना bakasur?
हो, भारी पळाला.
कधी गेलो होतो तुम्ही नियोजन आजच्या मैदानात?
रात्री 11 वाजता गेल.
दहावी शेटणीच गेलो होतं.
हो, दैवशेठ.
काय म्हणजे पळवायची गाडी कधी दिसेल आपल्याला आता?
हो, पळवायची. आता काय सांगता येत नाही, दैवशेठच्या ह्याच्यावर आता नियोजनावर.
हे नियोजनाचं बादशाह आहे का नाही? कसं काय नियोजन करायचं?
हो, नियोजन.
एकवीचं काय नियोजन आहे ती?
21 चाललंय त्यांचं नियोजन, सकाळी बोलणं झाले.
म्हणजे फाजील पळणार आहे ना?
हा.
हा, फाजील पळणार आहे ना?
हो, फाजील.
हा हा हा. आता क्वार्टर किती आहे दहावी शेटच्या आता बैल?
फाजील आहे ना दुसरी 4-5 4-5 नवीन वासरे आहेत आता.
आहे सोन्या पण आहे ना? आहे.
म्हणजे 21ला बरीच बैल दिसतील आपली पळताना.
हो, 21ला फाजिलराव दिसेल पळताना.
दैवशीर तिकडे असतील ना आता.
हो, दैवत शेठ तिकडे गेले.
गरम लई होती बैल आणि इकडे आलो थांबत नाही का जागेवर?
नाही, थांबू देत नाही दुसऱ्या कोणाला.
अरे आता किती वाजता पोचायला तुम्हाला फलटणला तरी?
तरी लोणंद, लोणंद.
फलटण ना? लोणंद किती वाजणार?
लोणंदला तरी 10 वाजतील जायला आम्हाला.
अरे बापरे, तोपर्यंत मग बैल असं उभाच का बसतो गाडीत?
जेवण. हो, उभाच. नाही नाही, उभाच.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला बरं का.
हो.